आता बातमी मुंबईतल्या पावसासंदर्भात. मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आज ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलाय. काल देखील मुंबईत मुसळधार पाऊस पडला होता. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमधील पाणी साठ्यातही मोठी वाढ झाली आहे. या पावसाचा वाहतुकीवर मोठा परिणाम होतोय. आज आठवड्याचा पहिला दिवस आणि आज सगळेच चाकरमानी कामाला जात असताना त्यांना या पावसाचा सामना करावा लागतोय. वाहतूक कोंडी होतीये, शिवाय रेल्वे सेवाही विस्कळीत झाल्याची पाहायला मिळतेय. जुई जाधव आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. जुई,
वर्षा, मुंबईमध्ये शनिवारपासूनच मुसळधार पाऊस पडत होता. मात्र जो पाऊस रात्री उसंती घेतो तोच पाऊस सकाळी पुन्हा एकदा सुरू होतो. आज देखील आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबईकरांना मुसळधार पाऊस अनुभवायला मिळत आहे. मी माटुंगा परिसरामध्ये उभी आहे आणि तू इथे पाहू शकतेस की सकल भागामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे, कारण का पाण्याचा निचरा होण्यासाठी इथे जागाच नाही आहे. हळूहळू पाणी जे आहे ते इथे वाढत आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग पाऊस मुसळधार पडत असल्यामुळे रेल सेवेवरती देखील याचा फटका बसू शकतो. मात्र अद्याप अशी कुठलीही माहिती समोर आली नाहीये. आज मुंबईकरांना ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे मुंबईकरांनी वेळेचं नियोजनच करून घराबाहेर पडावं असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. दुसरीकडे मुंबईमध्ये जो मुसळधार पाऊस पडत आहे त्या मुसळधार पावसामुळे जी धरण क्षेत्र आहे तिथे पाऊस वाढत आहे, तिथे पाण्याची पातळी वाढत आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी हा एक दिलासा देखील मानला जात आहे. आज ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. या ऑरेंज अलर्टमध्ये मुंबईकरांनी घराबाहेर पडताना विचार करून पडावं असं वारंवार त्यांना सांगितलं जात आहे. ज्यांना वर्क फ्रॉम होम शक्य आहे ते वर्क फ्रॉम होम देखील घेत आहे आणि आज दिवसभर हा पावसाचा जोर असाच कायम राहणार असल्याचं देखील हवामान विभागाचं सांगणं आहे. वर्षा.
निश्चितच जुई, या पावसासंदर्भातले मुंबईतले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.